माझा गिरगाव. गिरगावकर अत्यंत शिस्तीचे, म्हणजे शिस्तीला पर्यायच नाही आहे इथे. BMCनं वर्षानुवर्षाची शिस्त लावली आहे, लवकर उठायची, कारण पहाटे नळ येतो. आता 24 तास पाणी येणाऱ्या फ्लॅटमध्ये राहणाऱ्या लोकांना नळ येणे ही संकल्पनाच माहीत नसेल, पण गिरगावात अजूनही पहाटे नळ येतो. आता मोटार वगैरे लावून तो बहुतेकांच्या घरामध्ये येतो, पण पूर्वी अनेक चाळीमध्ये तो फक्त तळमजल्यावर किंवा जेमतेम पहिल्या मजल्यावरती यायचा. मग वरच्या मजल्यावरचे भाडेकरू बादल्या पातेली घेऊन तळमजल्यावरच्या कॉमन नळातून पाणी भरून घरी पिंपामध्ये ओतत असत. हे मी स्वतः देखील केलेलं आहे. पण त्यातही मजा होती. इतकं पाणी अनेक फेऱ्या मारून रोजवर नेताना कधी दमायला झालं नाही. गिरगावकरांच्या फिटनेसचं एक कारण तो रोज पहाटे घडणारा व्यायाम असेल. अर्थात तिसऱ्या आणि चौथ्या मजल्यावर राहणारे आणि रोज त्या जिन्यांवर अनेकदा चढउतार करणारे लोक तर अफाट असे फिट होते, म्हणजे अजूनही आहेत. पाणी भरून झालं की मग चाळीत घराघरातून येणारा चहाचा वास पसरे. अनेक गिरगावकर गॅलरीमध्ये दात घासत उभे राहून समोरच्या चाळीतल्या लोकांना हाताने गुड मॉर्निंग करत. काही चट्टेरी पट्टेरी लेंगा घातलेले काका लोक दात घासताना एक पाय कठड्यावरून बाहेर लोंबता ठेवून दात घासत असत. काही महाभाग तिथूनच खाली थुंकत आणि मग मग चाळीतल्या भांडणाची वात पेटत असे. तळमजल्यावरच्या जोशांच्या खांबावर बांधलेल्या कुंडीमध्ये दुसऱ्या मजल्यावरच्या रेग्यांची पेस्ट पडायची आणि मग वात पेटायची. दोघांनी एकमेकांच्या आई बाप आणि सात पिढ्यांचा केलेला उद्धार बाकी चाळकरी सकाळी सकाळी रेडिओबरोबर ऐकत असत. हे नवीन नव्हतं. प्रत्येकाची वात कधीतरी आणि कोणत्या ना कोणत्या कारणाने पेटतच असे आणि चाळीमध्ये भांडणाला सुरुवात होत असे. चाळीतल्या भांडणांना फार मोठं किंवा महत्त्वाचं कारण नाही लागायचं. अगदी गॅलरीत ठेवलेला तुमचा खोका आमच्या बाजूला का सरकला इथपासून ते तुमच्या मुलांना आमच्या मुलाला शिवी दिली इथपर्यंत, किंवा टीव्हीचा आवाज हळू ठेवा असं सांगितल्यावर आमच्या घरात आम्ही काही करू अशा उत्तरावरून, किंवा संडासात पाणी ओतलं नाही अशा कोणत्याही कारणावरून भांडणं होत असत. काही चाळींमध्ये रात्रीच्या वेळी भांडणं जास्त होत असत, कारण पुरुष मंडळी ऑफिसमधनं येताना असो, बायकांनी शेजाऱ्याची तक्रार केली की त्याच्या आईला असं म्हणून गॅलरीमध्ये येऊन बोंबाबोंब सुरू व्हायची. बायकांची भांडणं तर श्रवणीय असायची, त्यात शक्यतो कोणी पडत नसे. म्हणजे गिरगावकर तसेही कोणाच्या भांडणात वगैरे ती शाब्दिक असेपर्यंत पडत नाहीत. भांडण हे देखील चाळीतल्या सार्वजनिक मनोरंजनाचंच साधन आहे. कधी आपलं मनोरंजन होतं तर कधी आपण भांडून इतरांचं मनोरंजन करतो, इतकाच फरक आहे.
तर बायकांची भांडणं हा एक प्रकार जबराट होता. भांडणाऱ्या दोघींची आजवर माहीत नसलेली प्रचंड माहिती त्या भांडणामध्ये सगळ्या चाळकऱ्यांना मिळायची. त्या इतक्या उणीदुणी काढायच्या एकमेकांची की विचारता सोय नाही. त्यात बहुतेकदा समोरची बाई सून म्हणून, बायको म्हणून, आई म्हणून कशी कमी आहे, पैशाचं सोंग कसं आणते, कसं खोटं बोलते असे मुद्दे असायचे. बाकी चारित्र्यावरून वगैरे कधीच काही बोललं जात नसे. अगदी एखाद्या बाईचं लफडं चाळभर माहीत असलं तरीसुद्धा. पुरुषांची असो वा बायकांची, गिरगावातल्या चाळीतल्या भांडणांचा देखील एक दर्जा होता. भांडणामध्ये उणीदुणी काढली असतील, पण खरंच कोणी कधी समोरच्याचा अपमान होईल किंवा मनाला खोल लागेल, हर्ट होईल असं बोलत नसे. पुरुषांची भांडणं क्वचित फिजिकल होऊ लागली तर मग मात्र प्रेक्षक बनलेले चाळकरी मध्ये पडून दोघांना लांब नेत. थोडक्यात भांडण हा चाळ संस्कृतीचा अविभाज्य आणि आवश्यक भाग होता. गंमत म्हणजे आठवड्यापूर्वी कडाकडा भांडलेल्या दोघी शेजारणी एका आठवड्यात किंवा अगदी काही दिवसात भांडण झालंच नव्हतं अशा थाटामध्ये एकत्र भाजी आणायला किंवा मुलांना शाळेतून घ्यायला किंवा गॅलरीमध्ये तांदूळ निवडताना एकत्र दिसायच्या. अगदी तिसऱ्या शेजारणीच्या चहाड्या देखील करत असायच्या. चहाड्या ही बायकांची मैत्री परत नॉर्मलला आल्याचं एक परिमाण होतं. आता रिडेव्हलप झालेल्या खुराड्यात मोकळ्या उजेडवारा येणाऱ्या चाळीतला गिरगावकर कोंबला गेलाय. त्याचा मोकळा श्वास आणि संबंध हिरावून घेतले गेलेत. 20व्या मजल्यावरच्या खुराड्यातून कदाचित सैफी हॉस्पिटल किंवा त्या पलीकडचा समुद्र दिसत असेल. घरात 24 तास पाणी येतही असेल. पण खरा गिरगावकर अजूनही सकाळी येणाऱ्या नळाचा आणि मग बादल्यांचा हा आवाज एन्जॉय करतो. चाळीच्या पहिल्या मजल्याच्या गॅलरीतून खाली दिसणारा रस्ता किंवा तळातला चौक अगदी तिथे दिसणाऱ्या उंदीर घुशींसकट एन्जॉय करतो. टॉवरमधल्या लिफ्टमध्ये भेटलेल्या शेजाऱ्याशी फॉर्मल हसून 20 मजले खाली जाताना लिफ्टच्या डिस्प्लेवर दिसणारे आकडे बघण्यापेक्षा दुसऱ्या माळ्यावरून खाली जाताना आस्थेने चौकशी करणारे शेजारी एन्जॉय करत असतो. आपल्या खुराड्यात बसून टीव्हीवर रक्तरंजित हाणामाऱ्या पाहण्यापेक्षा चाळीतली खरी श्रवणीय आणि प्रेक्षणीय भांडणं तो एन्जॉय करत असतो. पण हे आता हळूहळू संपतंय. चाळी पाडून खुराडी बांधता येतात, पण त्या चाळींबरोबर एक संस्कृती कायमची संपतीये. काही दशकांनी गिरगावात चाळ नसेल, तिथे आलेल्या टॉवरमध्ये गिरगावकर देखील नसेल.
सकाळी येणारा नळाचा आणि बादल्यांचा आवाजही नसेल. त्या टॉवरच्या खिडकीतून एखादे रेगे चट्टेरी पट्टेरी लेंगा घालून एक पाय बाहेर काढून खालच्या जोशांच्या कुंडीमध्ये थुंकतील का? जोशांच्या अरे ए फुली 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 रेग्या या ओरड्याने गिरगावात एखादी तरी सकाळ होईल का? टॉवरच्या फाउंडेशनजवळ मेलेली चाळ हे ऐकून क्षणभर तरी डोळे उघडून बघेल का?
संस्कृतीचा मेळ घडतो नाही जिथे तुझा भाव, बनतो भाषांचा इंद्रधनू असं माझं गिरगाव.
या ललित लेखाचं लेखन केलं होतं मंदार जोग यांनी आणि वाचक स्वर दीपक वेलणकर यांचा.
जोशाने श्वासात, नसा नसातून त्वेषात, गरजतो गिरगावाचा अभिमानाने आवाज. छोट्यापासून थोरात इथे राहणाऱ्या लोकात, दुमदुमतो गिरगावाचा जल्लोषाने आवाज. जयघोष घुमू दे मना मनातून तालावरच्या ठेक्यात, सळसळणारा उत्साह विनू दे गिरगावातील लोकात.